राष्ट्रीय पोषण दिन व राष्ट्रीय क्षय दूरीकरण कार्यक्रम शेकडो महिलांच्या उपस्थितीत साजरा. अमरावतीच्या शहरी आरोग्य केंद्र मसानगंज अंतर्गत संत कबीरनगर येथे डॉक्टर विशाल काळे आरोग्य अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली शहरी आरोग्य पोषण दिन घेण्यात आला. त्यामध्ये शहराचे साथ रोग नियंत्रण अधिकारी डॉक्टर रुपेश खडसे यांनी पोषण दिनानिमित्त सर्वांनी आपल्या शहरात व्हिटॅमिन अ, ब, क, ड, ई यांचे स्रोत व ते आहारात कसे घ्यावे व त्यांचे फायदे सांगितले. तसेच ते आहारात न घेतल्यास होणारे आजार याबद्दल सुद्धा माहिती दिली. आपला परिसर स्वच्छ करावा, एक दिवस कोरडा पाळावा, साठलेले स्वच्छ पाणी खाली करावे, डेंग्यूची उत्पत्ती नष्ट करावी असे जाहीर आवाहन जनतेला केले. वैद्यकीय अधिकारी डॉक्टर विक्रांत राजूरकर यांनी टीबी होऊ नये म्हणून परिसरात कोणालाही दोन आठवड्यापेक्षा जास्त दिवस खोकला, भूक मंदावणे, वजन कमी होणे, मानेवर गाठ असणे अशी लक्षणे दिसल्यास जनतेने त्याची माहिती शहरी आरोग्य केंद्रात द्यावी असं सांगितलं. वैद्यकीय अधिकारी डॉक्टर स्नेहल पवार यांनी क्षय दूरीकरण करण्यासाठी शासनातर्फे मिळणाऱ्या प्रोत्साहनात्मक रुपये पाचशे हजार व मोफत उपचार मिळतो असे सांगितले. या कार्यक्रमात ज्योती वानखडे, अमोल जांभळे, आरोग्य सेवक नेवाने, लॅब टेक्निशियन विनस धिकार, सौरभ साबळे, आरोग्य सेविका प्रतिभा चव्हाण, कार्यक्षेत्रातील आशा वर्कर इत्यादी सर्व कर्मचारी उपस्थित होते. वैद्यकीय अधिकारी यांनी सभेत स्थानिक गरोदर माता, लहान मुलं असलेल्या माता, स्तनदा माता, किशोरवयीन मुली, लहान बालके यांना सर्व हिरव्या पालेभाज्या, फळं, शेंगा, जेवणात वापरण्यात येणाऱ्या आहाराची सखोल माहिती दिली व पुढील विषयावर मार्गदर्शन केले. गरोदर मातांची काळजी कशी घ्यावी, पूरक आहार कसा घ्यावा, वैयक्तिक स्वच्छता कशी ठेवावी, लहान बालकांच्या लसीकरणाबाबत कुष्ठरोग, क्षयरोगविषयी माहिती दिली. शुगर बीपीबद्दल लहान बालकांमध्ये मधुमेहाचे प्रमाण का जास्त झाले आहे, ते कशी कमी करता येईल, एन सी डी डे कशा पद्धतीने राबवावे हे माहिती दिली. परिसरातील लाभार्थ्यांनी आरोग्य तपासणी, बीपी शुगर तपासण्यात आली. शांततेत मोठ्या संख्येत हा कार्यक्रम पार पडला. समस्त परिसरवासियांनी याला प्रतिसाद दिला.
चुकेल म्हणजे तो साथ रोगाचा प्रसार पडतो. म्हणून आपल्या घराच्या बाजूला आजूबाजूला कोणतरी दिसत असेल, परिवारातला दिसत असेल, खोकला करत असेल, एक दिवस झाला, दोन दिवस झाला, तीन दिवस झाला, आरोग्य केंद्रात संपर्क झाला, औषधे घेत आहेत, अँटीबायोटिक्स घेत आहेत, पण बसत नाही आहे, तर डोकं थोडंसं आपण आपल्या पद्धतीने वापरायचं. जरी आपण नॉन मेडिकल असलं तरी पण आपल्याला थोडे त्यामध्ये आपण कुठेतरी ऐकलं होतं, दोन आठवडे झाले बा, तर बा ते टीबीची त्याची तपासणी करून घ्यावी. कदाचित टीबीची तपासणी निघाली, टीबीची तपासणी पॉझिटिव्ह निघाली, तर त्याचा एक प्रोत्साहन आधार म्हणून आमच्या शहरी आरोग्य केंद्राचे लोक तुम्हाला पाचशे रुपये देतील.